महाराष्ट्राला पक्षफुटीचं ग्रहण लागलंय. आता महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा फुटीचे ढग दाटलेत. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसनंतर आता समाजवादी पक्ष फुटीच्या उंबरठ्यावर आहे. पक्षाचे प्रमुख नेते आमदार अबू आसिम आझमी आणि आमदार रईस शेख यांच्यातील वाद टोकाला गेलाय. नेमका हा अंतर्गत कलह काय आहे आणि नेमकी कोणती कारणं याला जबाबदार आहेत, पाहूयात त्याचा रिपोर्ट. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. महाराष्ट्रातील समाजवादी पक्षात अंतर्गत कलह वाढतोय. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि प्रमुख चेहरा अबू असीम आझमी आणि आक्रमक नेते रईस शेख यांच्यात तणाव वाढलाय. दोघांमधील संबंध कमालीचे ताणले गेलेत. हे दोन्ही नेते आमनेसामने आलेत. नुकत्याच मदनपुरा येथील पक्ष कार्यालय उद्घाटन आणि आझमींचा वाढदिवस सोहळ्यात रईस शेख गैरहजर राहिले. ते दुबईला असल्याचे सांगितले गेलं. मात्र कार्यक्रमापूर्वी शेखांनी कार्यकर्त्यांना उपस्थित राहू नका असा सूचक संदेश दिल्याची माहिती समोर आली. समाजवादी पक्ष फुटीच्या उंबरठ्यावर का उभा आहे हे पाहणंही महत्त्वाचं आहे. वादाचे मुख्य कारण म्हणजे प्रभाग क्रमांक दोनशे अकरा अर्थात नागपाडा परिसर. दोन हजार सतरामध्ये रईस शेखने या प्रभागातून निवडणूक जिंकली होती. हा परिसर त्यांच्या प्रभाव क्षेत्रात राहावा आणि तिकीट वाटप त्यांच्या संमतीशिवाय होऊ नये असा त्यांचा आग्रह आहे. मात्र तिकीट वाटप हा पक्ष समितीचा अधिकार आहे. वैयक्तिक हस्तक्षेप चालणार नाही. शेख हे अभ्यासू आमदार आहेत, मात्र त्यांना जिंकलेल्या क्षेत्रातील सर्व उमेदवार ठरवण्याचा अधिकार हवा आहे, जो कुठल्याही पक्षात चालत नाही, असं आझमी यांनी शेख यांना ठणकावून सांगितलं. दुसरीकडे रईस शेख यांची काँग्रेस आमदार अमीन पटेल आणि अस्लम शेख यांच्याशी वाढती जवळीक चर्चेत आहे. ते अनेकदा काँग्रेस नेत्यांसोबत दिसतात. अमीन पटेल आणि अस्लम शेख यांना काँग्रेसमध्ये डावललं जात आहे, उलट त्यांनी समाजवादी पक्षात यावं असं अबू आझमींचं म्हणणं आहे. नेत्यांमध्ये हा वाद शिगेला पोहोचला असतानाच कार्यकर्तेही चिंता व्यक्त करतायत. हा वाद पक्षाच्या एकतेला धोका पोहोचवू शकतो आणि विशेषतः मुंबईतील मुस्लिम मतदारांवर याचा परिणाम होऊ शकतो अशा कार्यकर्त्यांच्या भावना आहेत. राजकीयदृष्ट्या हा वाद महाराष्ट्रातील समाजवादी पक्षासाठी धोकादायक आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या फुटीनंतर हा तिसरा पक्ष फुटीच्या उंबरठ्यावर आहे. आझमी पक्षाचे प्रमुख नेते आहेत, तर शेख आक्रमक आणि अभ्यासू म्हणून ओळखले जातात. महाराष्ट्राच्या राजकारणात फुटीची ही नवी मालिका चिंताजनक आहे. समाजवादी पक्ष छोटा असला तरी मुस्लिम आणि उत्तर भारतीय मतदारांसाठी महत्त्वाचा मानला जातो. तिकीट वाटपावरून सुरू झालेला आझमी शेख वाद भविष्यात पक्षासाठी धोकादायक ठरू शकतो. आझमींनी नाराजी दूर करण्याचं आश्वासन दिलंय, मात्र ते पुरेसं नाही. आता हा वाद विकोपाला जाऊन समाजवादी पक्ष फुटणार का? रईस शेख माघार घेतात की आझमी वादावर पडदा टाकतात, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.